हा, आता आता हा आता आपल्याले थांबा, आता आपल्याले ह्याला वाढदिवसानिमित्त म्हण एक मंत्र म्हणायचा, मृत्युंजय मंत्र वाढदिवसानिमित्त म्हणायचा. हा? म्हणजे देव ह्याला चांगली बुद्धी द्यावा आणि सगळी द्यावा म्हणा. आपण आता मंत्र म्हणू आपण. हा, चला, हा बसा, आता मंत्र म्हणा. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनात् मृत्योर्. आज श्रीचा वाढदिवस आहे, त्यामुळे आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो, यशला व सर्वांना खूप खूप छान बुद्धी दे, सर्वांचं चांगलं हो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. चला, टाळ्या वाजवा एकदा.